गोड मुलांनो, हे पुरुषोत्तम संगमयुग कल्याणकारी युग आहे. यामध्येच राजयोगाच्या शिक्षणाद्वारे तुम्हाला श्रीकृष्णपुरीचा मालक बनायचे आहे. प्रश्न आहे, बाबा मातांच्या डोक्यावर ज्ञानाचा कलश का ठेवतात? कोणता एक रिवाज भारतामध्येच चालतो? उत्तर आहे, पवित्रतेची राखी बांधून सर्वांना पतितापासून पावन बनविण्याकरिता बाबा मातांच्या डोक्यावर ज्ञानाचा कलश ठेवतात. रक्षाबंधनाचा देखील भारतामध्येच रिवाज आहे. बहीण भावाला राखी बांधते, ही पवित्रतेची निशाणी आहे. बाबा म्हणतात, मुलांनो, तुम्ही मामेकम अर्थात मज एकाची आठवण करा तर पावन बनून पावन दुनियेचे मालक बनाल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. या जुन्या दुनियेमध्ये राहून दोन्ही प्रकारचे अहिंसक बनून योगबळाद्वारे आपली नवीन दुनिया स्थापन करायची आहे. आपले जीवन हियासारखे बनवायचे आहे. 2. बाबा जे ऐकवतात त्यावर विचार सागर मंथन करून मग इतरांना ऐकवायचे आहे. नेहमी हा नशा राहावा की हे शिक्षण पूर्ण होईल तेव्हा आपण कृष्णपुरीमध्ये जाणार. आजचे वरदान आहे, अपवित्रतेच्या नामोनिशाणाला देखील नष्ट करून हिज होलीनेसचे अर्थात परमपावनचे टायटल प्राप्त करणारे होली हंस भव. स्पष्टीकरण आहे, जसे हंस कधीही दगड टिपत नाहीत, रत्न धारण करतात, तसे होली हंस कोणाचेही अवगुण अर्थात दगडांना धारण करत नाही. ते व्यर्थ आणि समर्थला वेगळे करून व्यर्थला सोडून देतात, समर्थला अंगीकारतात. असे होली हंसच पवित्र शुद्ध आत्मे आहेत. त्यांचा आहार व्यवहार सर्व शुद्ध असतो. जेव्हा अशुद्धी अर्थात अपवित्रतेचे नामोनिशाणही नष्ट होईल तेव्हा भविष्यामध्ये हिज होलीनेसचे अर्थात परमपावनचे टायटल प्राप्त होईल. त्यामुळे कधीही चुकून सुद्धा कोणाचे अवगुण धारण करायचे नाही. स्लोगन आहे, सर्वंश त्यागी तो आहे जो जुन्या स्वभाव संस्काराच्या वंशाचा देखील त्याग करतो. ओम शांती.